या चॅनलच्या माध्यमातून मी इशारा देतो, आवाहन करतो की महाराष्ट्रभर आंदोलन केलं जाईल, अनेक फेक अकाउंट तयार होतील. म्हणून राज्याचे कर्तव्यदक्ष गृहमंत्री आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना देखील विनंती आहे की जे असे फेक अकाउंट असतील आणि जे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम आणि चांगल्या चांगल्या लोकांचे बदनामी करण्याचं काम केलंय चालू आहे, ते आरोपी लवकरात लवकर शोध करावा अशा पद्धतीचं मी आपल्या या
करणार आहोत. आणि आमच्याबरोबर जो प्रकरण आज प्रकार घडला, आम्ही तक्रार करायला गेलो असताना, चौकशी करायला गेलो असताना आम्हाला सायबरच्या PIने ज्या वरच्या भाषेत शिवगाळ केली, मारायला धावला. इतकंच नाही तर माझ्याकडं तक्रार घेऊन येऊ नका, मला एक तर शिवाजीनगरला जा, ग्रामीणला जा. मग ह्याला घरी बसल्या बसल्या ह्या PIला पगार द्यायचा का?
समाजाला, ओबीसी समाजाच्या महिला वर्गाला, ओबीसी समाजाच्या पुरुष वर्गाला, सामाजिक कार्यकर्त्याला एवढं टार्गेट केलं जात आहे की याच्यामध्ये कुणीतरी त्या अकाउंटवर खालच्या पातळीत गेल्यानंतर काही महिला असतील किंवा काही पुरुष असतील, आत्महत्या करायचं प्रवृत्त करण्यासाठी इतक्या खालच्या पातळीत लिहिलं जातंय की या पूजा वाघ अकाउंट आहे ह्या अकाउंट.
मी त्याला.
नमस्कार, दिव्य लोकभूमी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रामध्ये पूजा वाघ नावाने एक धुमाकूळ घातला आहे. त्या अकाउंटवरून विशिष्ट समाजाला खालच्या स्तरावर जाऊन कमेंट केल्या जात आहेत. काय कमेंट केल्या जात आहेत, त्या पूजा अकाउंट कोण चालवत आहे, त्याच्यासाठी तक्रार दिली होती. त्या तक्रारीची विचारणा करण्यासाठी काही सामाजिक कार्यकर्ते बीडमधील SP ऑफिसला आले होते. स्थानिक गुन्हे शाखेशी PI साहेबाला भेटले ते. त्यांच्याशी काय चर्चा झाली त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय सांगाल, काय तुम्ही PI साहेबाची भेट घेतली, काय झालं, काय तिथं काय सांगितलं?
गेल्या 25 दिवसापूर्वी ज्या पूजा वाघ नावाचा कुणीतरी हिजाडा म्हणाव का काय म्हणाव त्याला, काय आम्हाला कोणत्या भाषेत सांगता येणार, पण तो एक पुरुष आहे आणि महिलाच्या नावाने अकाउंट चालवतोय. ते अकाउंट चालत असताना त्यावरून अत्यंत गलिच्छ पद्धतीचं लिखाण ठराविक समाजाच्या नेते वर्गाला, महाराज वर्गाला, सामाजिक कार्यकर्त्याला टार्गेट केलं जात आहे. त्याच्या वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ व्हायरल केले जातात. तर आम्ही गेल्या 22-25 दिवसापूर्वी एक अर्ज दिला होता सायबर विभागाला आणि त्याची विचारणा करण्यासाठी गेलो असता तर त्या ठिकाणचे PI आम्हाला अत्यंत हीन दर्जाची वागणूक दिली, म्हणजे अगदी आरेच्या भाषेत त्यांनी शिवीगाळ केली. आम्ही SP साहेबांना भेटलो, त्या PIचं SP साहेब काय करायचे ते करतील, परंतु आमची प्रामुख्याने मागणी आहे, जे पूजा वाघ नावाचं फेक अकाउंट आहे, महिलाच्या नावाने कुणीतरी हिजाडा चालवतोय, तर त्या अकाउंटचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा, नाहीतर आता एक ही सुरुवात आहे, ते अकाउंट, फेसबुक अकाउंटची चौकशी करून त्या आरोपीला जर नाही अटक केली तर महाराष्ट्रभर आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी इशारा देतो, आवाहन करतो की महाराष्ट्रभर आंदोलन केलं जाईल, अनेक फेक अकाउंट तयार होतील. म्हणून राज्याचे कर्तव्यदक्ष गृहमंत्री आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना देखील विनंती आहे की जे असे तो आवाहन करतो की महाराष्ट्रभर आंदोलन केलं जाईल, अनेक फेक अकाउंट तयार होतील. म्हणून राज्याचे कर्तव्यदक्ष गृहमंत्री आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना देखील विनंती आहे की जे असे फेक अकाउंट असतील आणि जे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम आणि चांगल्या चांगल्या लोकांचे बदनामी करण्याचं काम केलंय चालू आहे, ते आरोपी लवकरात लवकर शोध करावा अशा पद्धतीचं मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो.
काय सांगाल, त्या पूजा वाघ अकाउंटवरून कोणत्या समाजाला टार्गेट केलं जातंय आणि का टार्गेट केलं जातंय?
पूजा वाघ हे फेक अकाउंटवरून फक्त आणि फक्त ओबीसी समाज असतील किंवा काही पुरुष असतील, आत्महत्या करायचं प्रवृत्त करण्यासाठी इतक्या खालच्या पातळीचं लिहिलं जातंय की या पूजा वाघ अकाउंट आहे, ह्या अकाउंट माननीय देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत यांनी आणि या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी तत्काळ काहीतरी सायबर विभागाला काहीतरी बदल करून ते असं सांगण्यात येत आहे की ते सापडत नाही, अमुक नाही, खालचे सायबर विभागाचे कर्मचारी अधिकारी वेगवेगळ्या पद्धतीचं उडवडीचं उत्तर देतात. तर आमचं वरिष्ठांना विनंती आहे तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून की तुम्ही काहीतरी याच्यामध्ये ठोस निर्णय घ्या. निर्णय घेऊन हे असे फेक अकाउंट सापडले पाहिजेत. नसता यामध्ये असं म्हणजे मोठं माऊली आता म्हणल्याप्रमाणे की असेच फेक अकाउंट जर निघत गेले तर मग दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल. अनेक यांनी काहीतरी लिहिलं की त्यांनी काहीतरी लिहायचं, असं न होता याच्यावर तात्काळ काहीतरी निर्णय झाला पाहिजे, एवढी आमची राज्याच्या गृह विभागाला विनंती आहे.
तुम्ही SP साहेबांची भेट घेतली, SP साहेबांना तुम्हाला काय सांगितलं, त्या प्रश्नावर तुम्ही समाधानी आहात का, काय सांगाल?
आज जो प्रकार घडला त्याबद्दल आम्ही SP साहेबाला बोललो होतो. SP साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही लवकरात लवकर या प्रकरणाची तपास अधिकारी आहे माझ्या घेऊ नका. याला जो माज आलेला आहे, जो आम्हाला अंगावर धावला, शिवगाळ केली, तर त्याच्या सुद्धा चौकशी करण्याचे आश्वासन SP साहेबांनी दिलेलं आहे. आणि आम्ही हे त्याचे जे CCTV आहेत त्याची मागणी केली आहे, तर त्याचे सुद्धा आम्हाला CCTV उद्या भेटणार आहेत आणि त्या अनुषंगाने त्याच्यावर कारवाई करण्यात येणार आहे.
जे पूजा वाघ अकाउंट आहे, फेक अकाउंट आहे, त्याच्यावरून खालच्या स्तराला जाऊन पोस्ट केल्या जातात, ते पोस्टचा शोध, त्या अकाउंटचा शोध लागला पाहिजे का? ज्या मेघना बुर्डीकरांवर ज्या अकाउंटवरून कमेंट केल्या, पोस्ट केल्या, त्याचा शोध लागला, ह्याचा शोध का लागत नाही?
याच मागणीसाठी आम्ही गेलो. तर आज नाही तर आम्ही जवळजवळ अनेक प्रकरणामध्ये 6 महिन्यापासून आम्ही चक्रा मारत आहोत सायबरमध्ये. हे प्रकरण 1 महिन्यापासून एक दिवसाआड आम्ही जात होतो, कारण आमच्या आया बहिणीबद्दल, आमच्या माणसाबद्दल खालच्या भाषेमध्ये त्याच्यामध्ये बोललं जात आहे आणि काहीवर आत्महत्या करण्याची सुद्धा वेळ आलेली आहे आणि याच कारणासाठी आम्ही गेलेलो आहोत. तर हीच मागणी आहे की लवकरात लवकर जो पूजा वाघ आहे, फेक अकाउंट आहे, त्याचा शोध लावावा आणि लवकरात लवकर त्याला कारवाई करावी. नसता अनेक पूजा वाघ जन्माला येतील आणि अनेक लोकाला त्याला त्रासाला हानिकारक बळी जावं लागेल. त्यामुळे आमची विनंती आहे, SP साहेब कर्तव्यदक्ष आहेत आणि त्यांना विनंती आहे की लवकरात लवकर हा शोध लावावा.
हे होते बीडमधले सामाजिक कार्यकर्ते. PI साहेबाला भेटायला गेल्यानंतर त्यांना गलिच्छ भाषेत त्यांना आरिच्छ भाषा वापरली. त्यांनी SP साहेबांची भेट घेतली. SP साहेबांची भेट घेतल्यानंतर त्यांना आश्वासन दिलं आहे की मी राज्याला तक्रार देऊन मी त्याचं निवारण करतो. जर नाही जर केलं तर ते करणार म्हणून त्यांना तक्रार करतो म्हणून सांगितलं. पोलीस प्रशासन काय दखल घेणार याच्यावर पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.